म्हणजे बायको म्हणजे बायकोच असते. कधी मंद दिव्याची वात तर कधी पेटलेली मशाल असते. ती जेव्हा घरात असते माझं तिच्याशी अजिबात पटत नाही, पण ती जेव्हा घरात नसते मला तिच्याशिवाय जरासुद्धा करमत नाही. पाणी, लॉन्ड्रीवाला, दूधवाला, पेपरवाला, नाठाळ शेजाऱ्याला तीच व्यवस्थित हाताळू शकते. कुणाची कुठली वस्तू कुठे आहे, बँक बुक, लॉकरच्या चाव्या, हात रुमाल कुठे आहे, कुणाचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस कधी आहे, याची सारी नोंद तिच्या मेंदूत पक्की असते. आला गेला पै पाहुणा सर्वांचं ती मनापासून स्वागत करत असते. कोण आचरट, कोण हावरट, कोण बावळट, कोण भला, प्रत्येकाची ती नवी ओळख करून देत असते. मुलांचा अभ्यास, गृहपाठ, पालकसभा तीच अटेंड करत असते. विविध कर्जे, कशाकशाचे हप्ते, लग्नकार्य, सणवार, देणी घेणी अशा अनेक आघाड्यांवर एकाच वेळी ती लढा देत असते. सासू सासरे, आई वडील, दीर, नणंदा, जाऊ, वहिनी यांच्याशी ती समभावाने वागत असते. सर्वांशी गोड बोलून मीच चांगुलपणा घेतो. नको तिथे नको तेवढं खरं बोलून तीच वाईटपणा घेत असते. वाहन मी चालवत असतो, शेजारी ती बसलेली असते. घ्या डावीकडे, घ्या उजवीकडे सतत मला सांगत असते. म्हैस आली सांभाळा, त्या बाईकडे का बघत बसलात, टाका गिअर, व्हा पुढे, मला सतत सूचना देत असते. घराच्या दारावर नेमप्लेट माझीच असते, पण घराच्या आत अनिर्बंध सत्ता तिचीच असते. तिच्याच इशाऱ्यावर अवघे घरदार नाचत असते. फुटकं माझं नशीब, चांगली स्थळं सोडून तुमच्या घरी आले मी, म्हणून सोसलं सारं, आजवर इथे टिकून राहिले. माझी काय तुमची काय, प्रत्येकाची बायको हेच म्हणत असते.